मी जरांगे यांच्या आंदोलनासंदर्भातली आहे. आम्हाला मुंबईला येण्याची हौस नाहीये, मात्र आता पर्याय उरला नाही, त्यामुळे मुंबईत आंदोलन करणार असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. याआधी अनेक आंदोलनं केलीत, मात्र उडवाउडवीची उत्तरं मिळतायत असा आरोपही जरांगे पाटलांनी केलाय. Manoj Jarange Patil हे येत्या वीस जानेवारीपासून मुंबईमध्ये आझाद मैदानात आंदोलन करणार असल्याची घोषणा त्यांनी स्वतः बीडच्या सभेतून केली होती.
आम्हाला काय हौस नाही आहे ना मुंबईला यायची, आम्हाला कशाला यायचं आहे मराठ्यांना? आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजेत, गोरगरिबांच्या पोराला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला मुंबईला यायचं. पण मग आम्ही खूप बोललो, खूप हे केलं, खूप काय केलं, आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचं आहे म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं, आता मुंबईकडं मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय, मराठे घराघरातून येणार, तुम्हाला निघायच्या दिवशी कळत.
दरम्यान मुंबईतील आंदोलनासाठी सज्ज राहण्याचं आवाहन जरांगे पाटलांनी केलंय. जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले आपण पाहूयात.
आपल्याला आता सगळी बघण्याची तयारी सुरू झाली. रूट आपला कसा राहणार आहे, आंतरवाली ते मुंबई हा सुद्धा फायनल होणार आहे आता, तोही थोड्याच दिवसात तुम्हाला पडेल. आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे आहेत, त्यांना आरक्षण मिळवून द्यायचं आहे, त्यामुळे आपण घरी राहून तरी काय करणार आहेत. त्यामुळे आपल्याला सगळे कामं उरकून ठेवा, आपल्याला मुंबईकडं जायचं आहे, मुंबईकडं कूच करायची, मुंबईकडं आपल्याला धडक मराठ्यांना द्यायची, मिळेल त्या वाहनानं ते वाहनं घेऊन यायच्यात, आपल्या त्यामध्ये सगळ्या वस्तू ठेवायच्यात. काय काय वस्तू ठेवायच्यात हे तुम्हीही ठरवा, आम्हीही सांगणार आहेत तुम्हाला जाहीरपणानं. कोणची गाडी घ्यायची, त्या गाडीला छत ठेवणंसुद्धा आवश्यक आहे. जर थंडी असली तर आपल्याला आपल्या गाडीचे रक्षण आपल्यालाच करायचं, आपल्या आपण आपल्याच गाडीत झोपायचं, किंवा थंडी नसेल तर खाली उतरून झोपू शकतो आपण जिथं व्यवस्था असेल त्या ठिकाणी. पण आंदोलन हे आपल्याला यशस्वी करायचं आहे, इतक्या शांततेनं चांगली तयारी करायची.